नमस्कार, Sonal recipe मी तुम्हाला आज आवळा चटपट बनवून दाखवणार आहे. त्याकरिता मी इथे अर्धा किलो एवढे आवळे घेतलेले आहेत. हे आवळे मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेले आहेत. आता सुरुवातीला हे अशा एका चाळणीमध्ये मी असे काढून घेणार आहे, कारण हे आपल्याला वाफेवर ठेवावे लागणार आहेत. असे पूर्ण आवळे या चाळणीवर मी काढून घेणार. आता इथे आवळे वाफवण्याकरता मी एका गंजामध्ये पाणी घेतलं आणि ही चाळणी त्यावर ठेवणार आहे. तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा वाफवू शकता आणि यावर झाकण ठेवणार आहे. इथे आपण आवळे बघूया. बघू शकता आवळे छान वाफवले गेलेले आहे. 10 मिनिट एवढा वेळ मला या आवळ्यांना वाफवायला लागलेला आहे. आता आवळे मी एका ताटामध्ये काढले. आता यामधलं आपल्याला असं आवळ्यामधलं जे बी असते ते काढून टाकायचं आहे. असं थोडंसं प्रेस करायचं चमच्याने, लगेच निघून जाते. सर्व बी असं आवळ्यांमधलं काढून घ्यायचं. आता हे पूर्ण आवळ्यांचं हे बी काढून झालेलं आहे. आता मी हे मिक्सरमध्ये याची छान बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे. अशा प्रकारे मी मिक्सरमध्ये बारीक याची पेस्ट करून घेतलेली आहे. अशी पेस्ट करून घ्यायची. इथे मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही 1 चमचा एवढं पाणी त्यामध्ये घालून पेस्ट करू शकता. आता इथे एवढा गर याचा निघालेला आहे आवळ्याचा. आता मी एका कढईमध्ये याला टाकून घेणार आणि जेवढा आपला आवळ्याचा गर आहे तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता जेवढा गर तेवढाच इथे मी गूळ घालून घेतलेला आहे आणि गॅस ऑन करते आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये गूळ घातल्यानंतर याला थोडंसं पाणी सुटेल. आपल्याला पूर्ण पाणी यामधलं आटवायचं आहे, तोपर्यंत याला असं शिजवून घ्यायचं. आता इथे मी यामध्ये काही मसाले ॲड करणार आहे. इथे मी थोडासा हिंग घेतला, अगदी 1 चिमूट, आणि 1 चमचा एवढी सोपीची पावडर करून घेतलेली आहे मी. सोप भाजून घेतली आणि बारीक करून घेतली मिक्सरवर.
अर्धा चमचा एवढी जिरे पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा ओव्याची सुद्धा पावडर घेतली आणि अर्धा चमचा सुंठ पावडर घेतली. 1 चमचा एवढं काळं मीठ इथे घेतलेलं आहे आणि ही आमचूर पावडर आहे, ही जास्त घ्यायची, ही 2 चमचे घेतली. आता आपल्याला हे सर्व यामध्ये मिक्स करून घ्यायचं. हे सर्व मिक्स करतानाच मसाले घालून घ्यायचे. छान घट्ट होईपर्यंत असं मिक्स करत जायचं. इथे तुम्ही बघू शकता मिश्रण हे असं घट्ट झालेलं आहे. मला 15 मिनिट एवढा वेळ इथे लागलेला आहे. जर तुम्ही आवळा मिक्सरवर बारीक करताना जर त्यामध्ये पाण्याचा वापर केला तर तुम्हाला वेळ जास्त लागू शकतो. इथे मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही, त्यामुळे हे लवकर घट्ट झालं. आता हे मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. हे आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यावं लागणार. हे मिश्रण मी असं ताटात पसरवून घेतलं. हे एकदम पूर्ण थंड होऊ द्यायचं. हे मिश्रण आपलं पूर्ण थंड झालेलं आहे. आता इथे मी पिठी साखर घेतली. आता थोडंसं पिठी साखर हाताला घेऊन याचे असे बॉल्स बनवायचे आहेत. आणि असे साखरेमध्ये असे गोळून घ्यायचे. इथे काढून झाले तर आपले आवळा चटपट तयार. तुमचं जर मिश्रण हे असं बनलं नसेल, घट्ट बनलं नसेल तर तुम्ही त्यामध्ये परत गूळ टाका आणि गरम करा, म्हणजे ते घट्ट बनेल. आणि असं थोडंसं मिश्रण मी हे जामसारखं सुद्धा आपण खाऊ शकतो, त्यासाठी मी हे जामसारखं खाण्याकरता ठेवलेलं आहे. आणि हे आपले आवळा चटपट तयार झालेले आहेत. तुम्ही पण करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप छान असं हे बनते. धन्यवाद.